नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये विचारलेले मराठी व्याकरण या विषयातील शब्दसिद्धी या प्रकरणावर एकशे दहा प्रश्नांचे व्हिडिओ आपणास सादर करत आहे. तसेच या प्रश्नांचे पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया M C Q police भरती मराठी व्याकरण शब्दसिद्धी. खालीलपैकी तद्भव शब्द कोणता? दूध. दुग्ध, मुष्ठी, नील, वृद्धी हे कोणते शब्द आहेत? तत्सम. खालील वाक्यातील उपमान सांगा. सुशीला गोगलगायीसारखी हळूहळू चालत होती. गोगलगाय. गाडी गायरानात गुरे घेऊन गेला आहे. अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारात येतो? सामासिक शब्द. माझे ऑफिस पुणे येथे आहे. या वाक्यातील पारिभाषिक शब्द कोणता? ऑफिस. संत हा शब्द परसवर्णाने लिहा. संत. खलबत्ता हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? कानडी. खालीलपैकी कोणता शब्द अरबी भाषेतील नाही? शिपाई. खालीलपैकी कोणता शब्द पोर्तुगीज भाषेतील आहे? टिकाव. झाडबीड, चहाबिहा, पुस्तकबिस्तक हे शब्द कोणत्या अभ्यस्त शब्दाचे प्रकार आहेत? अंशाभ्यस्त. संस्कृतमधून मराठीत आलेले व त्याच स्वरूपात राहिलेल्या शब्दांना टिंबटिंब म्हणतात. तत्सम. युद्ध हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? तत्सम. सिद्ध शब्दाचे प्रकार किती? तीन. तोफ, किल्ला, समशेर हे शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत आलेले आहेत? फारसी. दोषावर विनोद पद्धतीने केलेली टीका म्हणजे पुढीलपैकी काय? विडंबन. खालीलपैकी फारसी शब्द कोणता? हवालदार.
अभ्यस्त शब्द ओळखा. शेजारी पाजारी. नाम किंवा सर्वनामाचे रूप तयार करण्यास जी अक्षरे जोडतात त्यांना टिंबटिंब म्हणतात. प्रत्यय. पुढीलपैकी कोणता शब्द पारिभाषिक शब्द आहे? स्टेशन. गटात न बसणारे पद ओळखा. भाद्रपद, नागपंचमी. खालीलपैकी तद्भव शब्द कोणता? कान. देशी शब्द ओळखा. घोडा. खालीलपैकी तद्भव नसलेला शब्द कोणता? धर्म. लक्ष्मीकांत या सामासिक शब्दांचा योग्य विग्रह कोणता? लक्ष्मी आहे कांता ज्याची तो. अंजली या तत्सम शब्दाचा तद्भव शब्द कोणता? ओंजळ. काव्यामृत या सामासिक शब्दाचा खालीलपैकी योग्य विग्रह निवडा. काव्यरूपी अमृत. संस्कृत प्रत्यय लागून तयार झालेला तद्धित शब्द खालीलपैकी कोणता आहे? गुरुत्व. अत्तर हा शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत आलेला आहे? फारसी. खालीलपैकी देशी किंवा देशज शब्द कोणता? लुगडे. मस्तक हा टिंबटिंब शब्द आहे. तत्सम. खालीलपैकी कोणता शब्द परभाषीय आहे? पेशवा, बशी, फडणवीस. उत्तर ऑप्शन डी सर्व बरोबर. पेरू, पाव हे शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आलेले आहेत? पोर्तुगीज. मराठी भाषेत अननस हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? पोर्तुगीज. अडकित्ता हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे?
कानडी. पेशवा, कामगार, खाकी, पोशाख हे शब्द कोणत्या भाषेतून आलेले आहेत? फारसी. सीता गाय आहे या वाक्यातील शब्दशक्ती ओळखा. सरोपा लक्षणा. गुन्हेगार हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? फारसी. खालीलपैकी तत्सम शब्द निवडा. कन्या. निरंतर हा शब्द कोणत्या गटात मोडतो? उपसर्ग घटित. विद्वान हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? तत्सम. तद्भव शब्द ओळखा. घास. गाईचे हंबरणे. बाजारहाट हा शब्द खालीलपैकी कोणत्या गटातील आहे? फारशी मराठी. खालीलपैकी एक शब्द तद्भव आहे, कोणता तो ओळखा. सासरा. खालीलपैकी कोणता शब्द उपसर्ग घटित नाही? राजकीय. जोडीने येणारे विसंगत शब्द ओळखा. आंबट निंबत. प्रत्यय घटित शब्द ओळखा. चराऊ. गुरु हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तत्सम. ऊठ शब्दापासून अभ्यस्त शब्द बनवा. उठसूट. अर्ज, इनाम, मेहनत, मालक इत्यादी शब्दांची परकीय भाषा कोणती? अरबी. खालीलपैकी कोणता शब्द देशी नाही? बटाटा. खालीलपैकी प्रत्यय साधित शब्द ओळखा. आस्थेवाईक. आई वडील हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? सामासिक. पुढीलपैकी कोणत्या सामासिक शब्दाचा विग्रह योग्य नाही? ज्ञानामृत, अमृताचे ज्ञान.
संस्कृतमधील काही शब्द मराठी भाषेत येण्यापूर्वी त्या शब्दामध्ये बराच बदल झाला, अशा शब्दांना काय म्हणतात? तद्भव शब्द. खालीलपैकी कोणता शब्द फारसी भाषेतून मराठीत आला आहे? पायपोस. खालीलपैकी कानडी भाषेतून मराठीमध्ये आलेला शब्द कोणता? उडीद. वृद्ध हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? तत्सम. भाषेचे नियम म्हणजेच भाषेचे टिंबटिंब असते. व्याकरण. विसंगत शब्द ओळखा. हिमांशू. विनाकारण हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? उपसर्ग घटित. धनुर्वात या शब्दाचा संधिविग्रह. धनु अधिक वात. पुढीलपैकी प्रत्यय घटित शब्द कोणता? टाकाऊ. जगन्नाथ या शब्दाचा विग्रह असा होईल. जगत अधिक नाथ. खालीलपैकी पोर्तुगीज भाषेतून मराठीत आलेला शब्द कोणता? काडतूस. किल्ली हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत रूढ झाला आहे? कानडी. खालीलपैकी कोणता नवरसातील एक रस नाही? चीड. आडगाव हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? उपसर्ग घटित. हापूस हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला? पोर्तुगीज. गुन्हेगार हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आलेला आहे? फारशी. खालीलपैकी तत्सम शब्द ओळखा. वृक्ष.
चला पानावर बसा या वाक्यातील शब्दशक्ती ओळखा. लक्षार्थ. डोंगर या शब्दाचे रूप ओळखा. देशी. ध्वनीची किंवा शब्दाची पुनरावृत्ती होऊन निर्माण झालेल्या शब्दाला टिंबटिंब म्हणतात. अभ्यस्त शब्द. गटात न बसणारा शब्द ओळखा. देवपूजा, नातसून, मीठ भाकरी, मेंढ. मेंढवाडा. कोणता शब्द शक्तीचा प्रकार नाही? साधित. भाषेतील जे मूळ धातू किंवा मूळ शब्द असतात त्यांना काय म्हणतात? सिद्ध शब्द. गृह, हस्त, शीर्ष हे शब्द कोणत्या प्रकारचे आहेत? तत्सम. खाणारा हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? सर्वात योग्य पर्याय निवडा. उत्तर ऑप्शन डी एक आणि तीन दोन्ही बरोबर. एक कृदंते, तीन धातुसाधिते. अर्धा मुर्धा हा शब्द कोणत्या प्रकारातील आहे? अंशाभ्यस्त. पुढीलपैकी देशी शब्द ओळखा. कंबर. खालील शब्दापैकी कोणता शब्द उपसर्ग घटित नाही? जनक. नवरात्र या सामासिक शब्दाचा विग्रह कसा होईल? नऊ रात्रींचा समूह. आडवाट, आडकाठी, आडवळण, आडनाव हे उपसर्ग घटित शब्द खालीलपैकी कोणत्या मराठी उपसर्गापासून तयार झालेले आहेत? आड. पुढे दिलेल्या शब्दांपैकी कोणता शब्द इंग्रजी भाषेतून आला आहे? पार्सल. खालीलपैकी पूर्णाभ्यस्त शब्द ओळखा. घर घर. पुढीलपैकी कोणता शब्द सामासिक शब्द नाही? पंकज, त्रिभुवन, अनंत. उत्तर ऑप्शन डी सर्व पर्याय सामासिक शब्द आहेत.
त्याची मती कुंठित झाली अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारात मोडतो? तत्सम. खालील संस्कृत प्रत्यय लागून तयार झालेला तद्धित शब्द कोणता? धार्मिक. टिंबटिंब हा शब्द तद्भव शब्द आहे. सासरा. पुढीलपैकी कोणता शब्द पारिभाषिक शब्द नाही? अतिथी. अण्णा, भाकरी, कुंची हे कोणत्या भाषेतील शब्द आहेत? कानडी. खालीलपैकी अभ्यस्त शब्द ओळखा. हळूहळू. दगडबिगड हा कोणत्या प्रकारचा साधित शब्द आहे? अभ्यस्त. खालीलपैकी जोडशब्द असलेला पर्याय कोणता? चूकभूल. डावपेच हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेपासून तयार झाला आहे? फारशी अधिक फारशी. पुढील शब्दांपैकी तत्सम शब्द ओळखा. कवी. इंटरनेट या पारिभाषिक शब्दासाठी योग्य मराठी शब्द ओळखा. आंतरजाल. खालीलपैकी कोणता शब्द फारशी भाषेतील आहे? खाकी. खालीलपैकी कोणता शब्द हा फारशी भाषेतून मराठी भाषेत आलेला नाही? कविता. खालीलपैकी विजोड पद ओळखा. दुरावा. खालीलपैकी विसंगत अर्थ असणारा पर्याय निवडा. धरणे. गाईचे हंबरणे तसे वाघाचे डरकाळी. अण्णा व अक्का हे मराठीतील शब्द कोणत्या भाषेतून आलेले आहेत? कानडी. बारीक बारीक, हळहळ, हळूहळू, हिरवे हिरवे हे खालीलपैकी कोणते शब्द आहेत?
पूर्णाभ्यस्त शब्द. खालीलपैकी देशी शब्द कोणता? ढेकूण. कुल या शब्दाचे शब्दसाधित रूप कोणते होईल? कुलीन. पुढीलपैकी वेगळ्या अर्थाचा शब्द ओळखा. सकारण. खालीलपैकी कोणता शब्द फारसी प्रत्यय लागून झालेला आहे? घाटदार. कोणता शब्द पोर्तुगीज भाषेतून मराठीत आला नाही? पेशवा. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.